कोणतेही शुभ कार्य करण्याच्या आधी माझे दैवत श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊनच मी सुरुवात करतो. आता प्रभाग क्रमांक तीनमध्ये काही अपक्ष उमेदवार यांचा आपण फॉर्म भरलेला आहे. गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव हे दोन आपण अपक्ष फॉर्म भरलेले आहेत. तर रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी वॉर्ड क्रमांक तीनमधील याच्याबरोबर साताऱ्यातल्या काही बाकी सातारा शहरातील काही लोकांनाही मी आव्हान करतो की इतक्या सुंदर प प्रकारे मी ह्या वॉर्डची डेव्हलपमेंट करणार आहे. <clears throat> शासनाच्या स्कीम तर आपण दारोदारी नेऊन देणारच आहेत. आपण विनामूल्य शववाहिका माझ्यातर्फे मी स्वतः शववाहिका विकत घेऊन लोकांच्या लोकार्पण सोहळा माझ्या देवतेच्या हस्ते करणार आहे. त्याच्याबरोबर अनेक लोकांचे मी insurance free of cost open करून देणार आहे. घरकुल योजनेसाठी मी मदत करणार आहे. आता काही लोक बोलतात की मतदान प्रेशर टेक्निक चालू केले, मतदान केलं की दिसतं म्हणून. गोरगरिबांना असं फसू नका हो, कारण मी दारू पित नाही आणि दारू मी दारूचा व्यवसाय माझा नाही. कोणाचे व्यवसाय काय ते त्याने त्यांनी बघावं. फक्त बाहेरचे जे उमेद उमेदवार इथं लादलेले आहेत, जर आमचं एक चिन्ह बॅट आहे, एक चिन्ह पंखा आहे, सिलिंग फॅन, तर ह्याच बॅटने जे बाहेरचे उमेदवार दिलेले आहे तिथं त्याच बॅटने बॉलला जसं आपण सिक्सर मारतो, जसं तेंडुलकर दोन्ही सिक्सर मारतात तसं सिक्सर मारून पुन्हा त्या बाक्यांच्या जिल्ह्यामध्ये आपण पाठवून द्यायचं त्यांना बाहेर. आणि अत्यंत सु उत्कृष्ट असं काम मी वॉर्डमध्ये करणार आहे. मी स्वतः कधी उभं राहणार नाही, मला कधी उभं राहायचं नाही आहे. माझे अनेक देशामध्ये व्यवसाय आहेत आणि मी एक नंबरचे व्यवसाय आहेत आणि सरळ मार्गाने पैसे कमवणारा माणूस आहे मी. माझे रिअल इस्टेटचा सगळे व्यवसाय चालू आहेत अनेक देशामध्ये माझे. सर्वात महत्त्व महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की हे सुरू असताना मी ए ए आय सारखे ए आय लायब्ररीसारखे इथं मी चालू करतोय किंवा अनेक खूप प्रकल्प आहेत. आता आपला जा जाहीरनामा लोक बोलतात, मी वचननामा बोलतो. वचननामा आज संध्याकाळी प्रिंट होऊन इथं येईलच. उद्यापासून माझा वचननामा मागा. मी तुम्हाला चॅलेंज देतो. मी तुम्हाला सर्वांना माझ्या वॉर्ड क्रमांक तीन मधल्या लोकांना मी विनंती करतो की आपण हा वचननामा पहा, बाकीच्यांचे वचननामा पहा आणि ह्या वचननाम्यामध्ये तुम्हाला योग्य वाटते का बघा. तुम्ही इतका अत्यंत इतकं उत्कृष्ट आणि इतकं सुरेख काम करणार आहे. आणि मी मला कुठं उभं राहायचं नाही, मी राजकारणी नाही आहे. त्यामुळं मी उगाच लोकांना आश्वासन देणार नाही. मी तुम्हाला चंद्रावर नेतो, युरोपला नेतो, लंडनला नेतो, कुठं तिकडं मायणीला नेतो, हे कोणाला बोलणारा माणूस नाही आहे मी. मी जे करू शकतो मी तेवढंच बोलणारा माणूस आहे आणि जेवढं करू शकतो मी तेवढंच बोलतो.